असणार आहे. मुख्य म्हणजे काय माहिती आहे, मी मुद्दाहून बघत होते दोन. खरं तर काय होतं, चिठ्ठीमध्ये जी दोन कडवी असतात साधारण त्याची चाल सारखी असते, त्यामुळे तेच म्हणलं तरी काय वाटत नाही. पण मी त्यांच्याकडे बघत होते, त्या कडव्याचे जे शब्द होते ते मला ऐकू येत होते की हा वेगळं कडवं आहे, हे वेगळं कडवं आहे. खूपच सुंदर म्हणले, खरंच खूपच छान झालं. आता काय, पावसाळा आणि त्यात पिसारा फुलवून नाचणारा मोर आपल्याला सगळ्यांनाच खूप आवडतो. पण आपल्या दीपालीचं की नाही जे मन आहे तेच मोर बनलंय, थुई थुई करतंय. कारण काय बहुतेक मिस्टर दीपाली आहेत ना, ते येऊन जाऊन करतात इथे, ते आलेले दिसत आहेत, त्यामुळे तिचा मनाचा मोर खूपच थुई थुई नाचायला लागलाय. बघा बघा कशी लाजते. या या.
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. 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 चिमणी मैना चिमणा रावा, चिमण्या अंगणी चिमणा चांदवा. चिमणी जोडी चिमणी गोडी, चोच लाविते चिमण्या चाऱ्याला. चिमण चिमण घरट बांधल चिमण्या मैनेला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
शिलेदार घरधनी माझा, शिलेदार घरधनी माझा, घरधनी माझा, थोर मला राजांचा राजा, थोर मला राजांचा राजा, भोळा भोळा जीव माझा जडला त्याच्या पायाला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. रे मन मोरा रंग पिसारा, रंगी रंगुनी जीव रंगला. गोजीरवाणी मंजुळ गाणी वाजविते बासुरी डाळिंब ओठाला. येड येड मन येड झालं ऐकून गाण्याला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.